नमस्कार, Sapkal tai recipes तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण बनवूयात खमंग आणि चवदार अशी जेवणाची चव वाढवणारी चटणी. आरोग्यवर्धक आणि सुपरफूड असणारे जवस याची आज आपण चटणी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. जवस खाण्यामुळे हृदय आपले निरोगी राहण्यास मदत होते. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा जवस खूप उपयोगी आहे. जवसामध्ये ओमेगा थ्री असल्यामुळे आपले हृदय निरोगी राहते. बद्धकोष्ठता, अतिसार, कॅन्सर, नैराश्य, डिप्रेशनवर सुद्धा जवस खूप फायदेशीर आहे. म्हणून प्रत्येकाने आणि प्रत्येक महिलेने तर आवर्जून एक ते दोन चमचे जवस जरूर खाल्ले पाहिजे. अशी ही आरोग्यदायी आणि पौष्टिक चटणी बनवण्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य बघा. आता एक वाटी आपण जवस घेतलेले आहे. जवस स्वच्छ स्व करून घ्यायचे, खडे वगैरे काही काड्या असतील तर काढून घ्यायचे. हे घरचं जवस घेतलेलं आहे मी, तुम्हाला जर किराणा दुकानामध्ये जवस मिळेल. त्यामध्ये चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, सात आठ पाकळ्या लसणाच्या, आणि हे घेतलेले मी जिरे आणि लाल चटणी. चला तर आता आपण कशी बनवायची जवसाची चटणी ते पाहणार आहोत. सगळ्यात अगोदर कढई गॅसवर ठेवून गरम करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये जवस आता मंद आचेवर भाजून घ्यायचे. जवसाला सतत हलवत राहायचं आणि मंद गॅसवरच भाजून घ्यायचे जवस. भाजायला चालू झाले आता आपले जवस. एकदम मंद करायचं आणि छान भाजून घ्यायचे पाच ते सहा मिनटं. जवस जास्त करपून द्यायचे नाही तर जास्त करपले तर करपट वास लागतो आपल्या चटणीला, आणि कच्चे पण ठेवायचे नाहीत. पाच ते सहा मिनटं भाजून घ्यायचेत. भाजल्यानंतर त्याचा थोडासा कलर चेंज होतो आणि थोडेसे फुगल्यासारखे दिसतात, हाताने सहज फुटतात ते. काढून परत आपण एका प्लेटमध्ये थंड करायला ठेवून देऊ, कारण मिक्सरला लावण्या अगोदर जवस छान थंड करून घ्यायचे तर नंतरच मग मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे. तर जवस थंड झालेले आहेत आपले आता. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊ. पाच मिनटं थंड होऊ द्यायचे, फॅनच्या हवेला ठेवायचे आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. ह्याच्यामध्ये आता हे आपलं सगळं साहित्य टाकून घेऊ. लसूण सात आठ पाकळ्या टाकलेल्या आहेत, मीठ घातलेलं एक चमचा, जिरे घातलेले आहेत, एक मोठा चमचा लाल तिखट आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हे सर्व साहित्य मिक्स करून आता आपण मिक्सरला फिरवून घेऊ. एकदम जास्त बारीक पण नाही करायची, थोडीशी जरा जाडसर ठेवायची जवसाची चटणी.
एकदा बनवल्यानंतर महिनाभर ही चटणी अगदी आरामशीर आपण जेवताना खाऊ शकतो. झाली आपली जवसाची चटणी तयार. आता आपण मस्त हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवू. जवसाची चटणी नक्की करून बघा.